नमस्कार. ऐश्वर्या आणि अवंतिकाची पहिली मकर संक्रांत असते म्हणून सुमित्रा त्या दोघींनाही सगळं समजावून सांगत असते. पण ऐश्वर्या म्हणते, आई यात काही मला इंटरेस्ट नाही आहे, ते हलव्याचे वगैरे दागिने मी काही बनवणार नाही, माझी गरज जास्त कंपनीला आहे. कसं आहे ना, माझ्याशिवाय कंपनी कोणी चालवू शकत नाही. ही एल एल बी आहे ना, ती सगळं कामं करेल, कारण तिलाच सगळं अशा गोष्टी जमतात आणि तिला वेळ पण भरपूर आहे, तिला दुसरी कामं काय आहेत, असं म्हणून ऐश्वर्या तिथून निघून जाते. मग सुमित्रा अवंतिकाला सगळं समजावून सांगत असते. अवंतिका खूपच खुश होते आणि अवंतिका जाऊन सगळे हलव्याचे दागिने बनवते आणि ते व्यवस्थित जपून ठेवते आणि जानकीला फोन करून सांगते, वहिनी माझ्या संक्रांतीसाठी तुम्ही यायचं हा, आज हळदी कुंकू आहे, तुम्ही आलंच पाहिजे. तेव्हा जानकी म्हणते, हो हो येणार, नक्की येणार. तर इकडे ऐश्वर्या ही घरात येते तेव्हा बघते तर सुमित्रा आणि अवंतिका मस्तपैकी बसून गप्पा मारत असतात आणि अवंतिका ही डायरेक्ट सुमित्राला मिठी मारते. ते बघून ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते, एवढं प्रेम ओतू जात आहे का, बघते जाता मी. आणि ती अवंतिकाने बनवलेले हलव्याचे दागिने तोडायला जाते. तर इकडे ओवी आणि ऋषिकेश हे बाहेर पतंग उडवत असतात आणि समोरून सयाजीची गाडी येते. तेव्हा ओवी ही आता सयाजीच्या गाडीखाली येणार, तोच धावत ऋषिकेश जातो आणि ओवीला बाजूला करतो आणि जानकी देखील हे बघते आणि जानकी धावत तिथे येते आणि जोरात ओरडते ओवी. तेव्हा ऋषिकेश लगेच ओवीला बाजूला करतो आणि ती गाडी थांबवतो. तर ती गाडी सयाजीची असते. ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश त्या गाडीतून सयाजीला कॉलर पकडून बाहेर काढतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला उडवण्याची? अरे समोर मुलगी दिसली नाही का तुला, एवढी फास्ट गाडी चालवतोस? तेव्हा सयाजी म्हणतो, हा सयाजी कधी थांबतच नाही, मग समोर लेकरू येऊ दे नाहीतर वासरू येऊ दे, हा सयाजी कधीच थांबत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश त्याच्या सनसनीत कानाखाली देतो आणि म्हणतो, थांबत नाही, जर माझ्या मुलीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं ना तर मी तुला कधीच सोडलं नसतं, तुझा जीव घेतला असता सयाजी विखे पाटील, तुझा जीव घेतला असता, असं म्हणून तो सयाजीला ढकलून देतो. तेवढ्या तिथे जानकी येते आणि म्हणते, ओवी तू बरी आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना? आणि सयाजीला म्हणते, दिसत नाही का तुम्हाला, जरा गाडी हळू चालवता येत नाही? माझ्या मुलीला आता उडवलं असतात तुम्ही, जर माझ्या मुलीला काही झालं असतं ना तर ही आई पेटून उठली असती, लक्षात ठेवा, तुमचा जीव घेतला असता. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी तू शांत हो, तू ओवीला बघ, मी याच्याकडे बघतो, अशा भित्र्या माणसांना मीच एकटा पुरेसा आहे, तू नको मध्ये पडूस, तू जा. तर जानकी येऊन ओवीला मिठी मारते. ओवी खूपच घाबरलेली असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तिथे कोणाचंही लेकरू असू दे, फक्त माझंच नाही कोणाच्याही लेकराला तू उडवू शकत नाहीस. अरे तुझी एवढी मोठी हिंमत झाली का, एवढा मोठा तू झालास का, कोणाच्या जरी लेकराला उडवलंस ना तरी तुला खडी फोडायला जावंच लागेल, आणि जर माझ्या मुलीला जर तू उडवलं असतंस ना मी तर तुझा जीव घेतला असता, मला शिक्षा झाली असती ते मी बघितलं असतं, पण मी तुझा जीव घेतला असता हे नक्की. आणि परत त्याच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि ढकलून देतो. तेव्हा सयाजी तिथून पळून जातो.
तर आता ऋषिकेशने सयाजीची चांगली जिरवलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.